नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण वृत्ते हा टॉपिक पाहणार आहोत, जो की सर्व स्पर्धा परीक्षांना अतिशय महत्त्वाचा आहे. वृत्तेमध्ये भुजंग प्रयात, वसंततिलका, मालिनी ही महत्त्वाची वृत्ते आहेत. मनात येईल ते आपण स्वाभाविकपणे बोलतो त्याला गद्य म्हणतात. गद्यात एकापाठोपाठ एक वाक्य येतात. पद्यात एकाखाली एक ओळ किंवा चरण येतात. पद्यातील शब्दांना एक लय असते. लयबद्ध विशिष्ट शब्दरचनेला पद्य किंवा कविता म्हणतात. कवितेत ही जी विशिष्ट शब्दरचना आपण वापरतो तिला वृत्त किंवा छंद म्हणतात. पुढील पदरचना नीट लक्षपूर्वक पहा. प्रभाते मनी राम चिंतित जावा, पुढे वैखरी राम आधी वदावा. सदाचार हा थोर सांडू नये तो, जगी तोच मान धन्य होतो. या पदरचनेत 4 चरण ओळी आहेत. प्रत्येक चरणात 12 अक्षरे आहेत. यात काही अक्षरे ऱ्हस्व तर काही अक्षरे दीर्घ आहेत. ती प्रत्येक ओळीत ठराविक क्रमानेच आली आहेत, म्हणून वरील पदरचना वृत्त आहे. वृत्तांचा लघुगुरुक्रम. ज्या अक्षराच्या उच्चाराला कमी वेळ लागतो त्याला लघु अक्षर म्हणतात व ते बघा वाटी या चिन्हानं दाखवतात. ज्या अक्षराच्या उच्चाराला जास्त वेळ लागतो त्याला गुरु अक्षर म्हणतात, ते काटी या चिन्हानं दाखवतात. वरील कवितेतील धन्य हा शब्द उच्चारा. यामध्ये ध या उच्चाराचा उच्चार करताना पुढील न्य या जोडाक्षराचा आघात झाल्यामुळे धचा उच्चार करायला जास्त वेळ लागतो. या उलट न्य हे जोडाक्षर असूनही न्य उच्चार करायला धपेक्षा कमी वेळ लागतो, म्हणून ध हे गुरु अक्षर व न्य हे लघु अक्षर आहे. त्याचा लघु गुरुक्रम पुढील प्रमाणे लिहिला. धन्य बघा, ध ह्याच्यावर गुरु आहे आणि न्य ह्याच्यावर काय आहे बघा, ध हे गुरु आणि न्यवर लघु असं आहे. बघा, गुरु म्हणलं की या ठिकाणी अशी काठी येते आणि लघु म्हणलं की वाटी येते, म्हणजे यू येतं. हे तुम्ही लक्षात घ्या. लघुगुरुक्रमाला लघुक्रम क्रम असेही म्हणतात. या पदरचनेला शेवटच्या ओळीचा लघुक्रम पहा. जगी तोची तो मानवी धन्य होतो. बघा या ठिकाणी बघा, लघु गुरु, गुरु लघु, गुरु गुरु, लघु गुरु. बघा, हे कसा क्रम दिलेला आहे. यती चरण म्हणताना ज्या अक्षर आपण थोडे थांबतो त्याला यती म्हणतात. वरील ओळ म्हणताना आपण सहाव्या अक्षराशी थांबतो. बघा, जगी तो ची तो मानवी धन्य होतो. यामध्ये सहाव्या अक्षराला आपण थांबतो, ह्याला यती सहाव्या अक्षरावर आहे. आता यानंतर पुढील भागामध्ये आपण बघा अक्षरगण वृत्त म्हणजे काय पाहू. बघा, आद्य म्हणजे सुरुवातीचे अक्षर, मध्य म्हणजे मधले अक्षर, अंत म्हणजे शेवटचे अक्षर. आद्य लघु यमाचा म्हणजे य गण असतो, मध्य लघु असलं की र गण, अंत लघु त गण, सर्व लघु असलं की न गण, आद्य गुरु असला की भ गण, मध्य गुरु असलं की ज गण, अंतगुरु असलं की स गण आणि सर्व गुरु असले की म गण. म्हणजे य र त न भ ज स म. प्रत्येक गणाच्या सुरुवातीचे अक्षर हे त्या गणाचे नाव असते. अशा रीतीने य र त न भ ज स म 8 गण आहेत. ह्या ठिकाणी एकूण किती गण आहेत तुम्ही हा चार्ट पाहू शकता. लक्षात ठेवा, प्रत्येक 3 अक्षराचे गट पडून जर चरणात शेवटी एक अक्षर शिल्लक राहिले तर ते गुरु समजावे. चरणातील प्रत्येक 3 अक्षराचे गट पाडून जर 2 अक्षर शिल्लक राहिले तर त्यातील शेवटी अक्षर गुरु मानावे. उपांत्य अक्षर लघु असल्यास लघु, गुरु असल्यास गुरु मानावे. बघा, या ठिकाणी उदाहरण दिलेलं आहे. तर आपण या ठिकाणी वृत्ते पार्ट फर्स्ट पाहतोय. यानंतरचा भुजंग प्रयात, मालिनी वृत्त आणि वसंतिका वृत्त हे जे आहेत ते आपण पाहणार आहोत. व्हिडिओ आवडले असल्यास लाईक करा, शेअर करा आणि सर्वांनी वृत्ते टॉपिकचा अभ्यास पुढील व्हिडिओ मिळवण्यासाठी कमेंट बॉक्समध्ये कमेंट करायला विसरू नका.